तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही आपण बघतोय गणपतीची सिरीज आणि हा तुम्ही बघताय सेकंड पार्ट. आता आपण सेकंड पार्टमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की फर्स्ट पार्टमध्ये जसं तुम्ही रिस्पॉन्स दिलं तसं या सेकंड पार्टला पण रिस्पॉन्स द्या. सेकंड एपिसोड काय म्हणाल तुम्ही सिरीजचा, आपण सिरीज बनवते पूर्ण गणपतीच्या आगमनावर, पूर्ण सगळ्या म्हणजे पूर्ण गणपती चतुर्थी जेवढी पण आहे विसर्जनापर्यंत, स्टार्टिंगपासून ते विसर्जनापर्यंत जेवढे पण आपले काय हे दिवस असणार आहे ते सगळ्या त्याच्यावर मी सिरीज बनवतो आहे आणि त्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे सेकंड पार्ट आणि सेकंड पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे डेकोरेशनबद्दल जे काय आहे. आणि फक्त आपल्याकडे एक दिवस बाकी आहे, म्हणजे पूर्ण रात्र पण बाकी नाही आहे. तर डेकोरेशन आपलं कंप्लीट होईल का, कारण अजूनपर्यंत आम्ही हात लावलेला नाही डेकोरेशन करायला, कशालाच हात लावलेला नाही. तर पूर्णपणे बघा ब्लॉग, म्हणजे समजेल तुम्हाला आमची काय काय म्हणतो त्याला, धांदल उडणार आहे, तारांबळ उडणार आहे ती. कारण वेळ कमी आहे आणि काम जास्त आहे. आणि अजून पण आम्ही वाजलेत, आता वाजायला 12 दुपारचे, तरी पण अजून पण मंगळवारचे वाजले दुपारचे 12, अजून का आपण हात लावलेला नाही. आणि पाऊस पडायला लागलेला आहे हा बघा बारीक बारीक. आणि त्या अगोदर आपल्याला हा मागचा झाड दिसतोय रासबेरीचा, त्याच्या तोड्याच्या दोन फांद्या, जेणेकरून आपल्याला रिंग बनवायची आहे. म्हणजे सगळं आपला नॅचरल पद्धतीने आपण ब्लॉग बनवणं हे करणार आहोत, काय म्हणतो त्याला, थोडाफार हे करणार आहोत. आता कोण रिंगा बिंगा ह्याला आणायला जाईल लोखंडाच्या, त्याच्यामुळे आपलं झाड आहे, झाडाच्या दोन फांद्या तोडायच्या. आणि पाऊस झाला आहे सुरू, ते पाऊस पडायचा काय, पाऊस थांबायचा काय नाव घेत नाही आहे. पण काय करायचं आता, करायला लागणारच आहे. आणि मी आता जसं थोडंसं झोपून उठलो आहे, कारण तुम्ही आगमनाचा ब्लॉग बघितला असेल, त्या ब्लॉगमध्ये मी म्हणजे हे करून आलेलो नाही, सेकंड शिफ्ट करून आलेलो आणि नंतर मग मी आगमन पेनवरून गावी आलो इकडे. तर पूर्ण ब्लॉग बघा, अशीच एनर्जी राहू द्या आणि मजा करू आपण पूर्ण ब्लॉगमध्ये. काय ब्लॉगमध्ये काय मजा होते ती तुम्हाला समजेलच. तर असाच रिस्पॉन्स राहू द्या आणि सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि धमाल असणार आहे आपल्याकडे इकडे गणपतीच्या ब्लॉगमध्ये. आणि आमचा मागचा तला आहे हा, साधे चारी बाजूला शेती आहे इकडे, ते शेती नंतर तुम्हाला दाखवेन. पण सध्या आपला हा प्रॉपर आता आपल्याला एक काम करायचं आहे, याचं दोन फांद्या उडवायच्या आहेत. आता ही एक उडवतो आणि एक सरळ कुठली आहे ती बघतो. चला तुम्हाला दाखवतो बघा, फुल माझ्या एन्जॉय. तर हा बघा घेतलाय खरवल, याला म्हणतात खरवल, खरवल घेतलाय आणि आता तोडतो दोन फांद्या कटक्याशी समोरच्या झाडाच्या दोन खरवल डायरेक्ट मर्डर. म्हणजे आता ब्लॉग आपला इथं स्टार्ट झालाय, पूर्ण एन्जॉय करा आणि असेच राहा. आणि तुमच्या घरचे गणपतीचे मला ह्याचे डेकोरेशनचे असतील, आगमनाचे असतील, कमेंट करून सांगा कसं ऐकलं, मी रिस्पॉन्स नक्की देईन तुमच्या सगळ्यांच्या कमेंटला. आणि आपल्या इन्स्टावर पण फॉलो करा, चेतेश Patil blogs, नक्की. चला.
वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. ला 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 ला. ला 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 ला. वाकल काही. तोडली रे तोडली, एक तोडली. त्यांचा आपण करू खाल. थोडी बारीक घ्यायला पाहिजे होती रे, जास्तच मोठी आली. आणि आपला प्लॅन फसलेला आहे. आणि प्लॅन आपला फसला आहे चांगलाच, कारण काय झालं आहे, ती झाली जाड जास्त आणि जाड झाल्यामुळे ती वाकत नाही. म्हणजे त्याला गोल आकार राऊंड करायचा आपल्याला, पण ती वाकत नाही. बारीक तोडतो मी, बघतो तोडून मग दाखवतो तुम्हाला. तर खूप मेहनतीनंतर या अशा आपण तीन हे तोडल्यात, त्या जॉईन करू नंतर, आणि सध्या तोडून ठेवल्यात. ह्याचे बनायचे आपले रिंग आणि आपला विला. पुढचं दाखवतो तुम्हाला. साला डेकोरेशन आज करायचं आहे आपल्याला बाप्पाचं, आपल्या गणपती बाप्पा मोरया. आणि सगळीकडे स्पीकर लागलेत, मस्त धामधूम झाली सगळीकडे, ठोकाठोकी, म्हणजे कोण फल्या ठोकते, कोण हे ठोकते, कोण ठोकते, असा चाललाय सगळा विषय. म्हणजे डेकोरेशन लोकांची सुरुवात झाली, आपले अजून फक्त झाडा तोडातोडीच चालू आहे. चला आता आपल्याला जायचं आहे मावशीच्या घरी. ते दिसतंय का समोरचं हे घर आहे, इथे आहे आपला बाप्पा. आणि मी सध्या तोडलेत आपल्या घरातून हे, मी घेऊन जातो मी त्यांच्या घरी आता थोड्या टायमात. पोहे पोहे कसले सुकं काय? हा नको. आता जेवलोय आणि चाललोय आपण मावशीकडे. आणि साईडला बघा सगळीकडे शेती शेती आहे. तर अजून काय आपला 1 वाजलाय तरी 2 वाजायला आलं तरी काय अजून काय ह्याचा झालेलं नाही, काय मखराचा अजून काय चालू झालेला नाही आहे कार्यक्रम. कारण हे आपले फंटर दोन्ही पण गेलेले मेनला सामान आणायला, ते आलेत. आता मी त्यांच्या घरी चाललोय. आणि जेवलो मी. काय आलाय खालवरती टाले चॉकलेट खाऊ खाऊन कंपनीमध्ये चोळलाय जसं टाला, त्याच्यामुळे झोमते. चला बघू येडे आलेत काय नाही तर आपलाच करायला. मी केला एक वर्षी रिंग आहे ना ती बनवली, बाकीचं बनवायचं बाकी आहे ना. असा पाय धुवायचं आपल्याला. हात आला आहे मावशी त्यांचा. हो ते तो आपलं घर आहे. आणि पावसामध्ये बघा हे मागची पडगी ती हे झाली, तुटली. ही मधला सेड आहे तो हे झाला, बेंड झाला मागचा वादळ झालेला तेव्हा. मखर कमी आणि ह्याचा जास्त ब्लॉग वाटते मला. वारा आला असेल मरणाचा, म्हणून वारा इकडे भारी सुटते. फॅनची गरज नाही, फॅनची अजिबात गरज नाही. चला आयो इथं घालते कण. ही बघ तिकडं महादादा बसलाय
काय आला? पैसे बघून आला काय?
आणि
पैसे आले ते
गंडे आलेत आपले. एक जण दिसते, एक जण दिसते. हा काय
एकटाच आलाय तो.
एक जण आलाय, एक जण कुठं राहिला?
तो केस कापायला बसलाय.
I I आता 10 दिवस, 10 दिवस लागतील ते.
अकरा पाहिजे.
सोड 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 काढ.
पाय देशील बघ.
ओके माझा आपला सगळा इथंच आहे पडलाय. फक्त मी एवढी ही केली गोल रिंग बनवून फक्त आहे मोकली, बाकी काहीच नाही. हातलाय लावलाय फक्त. दादानी मी टेबल घेतलाय आतमध्ये, हा त्याची मांडामांड झाली ना. आपल्या इकडे बाप्पा ठेवलाय. गेल्या वर्षाचा आम्ही सामान झाला काढतोय. असल्या पिशव्या बांधून ठेवलेलं बघ. एक ही एवढे ह्याच्यासाठी ह्या 2 पिशव्या बांधून ठेवलेल्या इकडं. आणि हे बघ आता ही एक पिशवी काढली, अजून एक आहे. आणि त्याच्या आतल्या वेगळ्या पिशव्या. हे किती पिशव्या बघा, 1 2 3 आणि ही 4. आणि ते त्याच्यामध्ये अजून आहेत अर्ध्या. आणि ही आपली फुला बिला गेल्या वर्षीची आहेत सगळी. आणि हे काय तर हे दादाचं गटलं बघा कसलं घालून ठेवलं आहे भारी भारी. आणि ते आपण काढतोय आता त्यांची. आपल्या हे छोटे छोटे पिशव्या बांधून ठेवल्यात, 1000 पिशव्या आहेत.
हा सगळा आपला जुना मटेरियल आहे. क्रॉफर्ड मार्केटचा ब्लॉग बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दिसेल.
पिशव्या रिकाम्या करतो मी, मग ठेवायला तुला काय पाहिजे ते माला बिला लावायचे सगळ्या यंदा लावायचे ना.
हो,
मग ते सगळं डायरेक्ट ओपन करून ठेवू एक याच्यावर चांगली पिशवी आपल्याला, नाही खाली ठेवला हरकत नाही.
बारीक पिशवी खराब झाली ती, खराब आहे ती, बघू दे चांगली आहे की.
हा नाही चांगली आहे, ठेवलेली आहे ती. उपयोगी केली चांगली आहे.
एवढा आपला सामान काढलाय आम्ही, हा बघा.
मी उघडाच आहे, माझी सुद्धा उघडीच आहे असेल ना.
हो, तर ही आहेत आपली फुलं, ह्या माला आहेत, हे पण तोरणं आहेत, ही माला आहेत, त्या झूल आहेत, याच्यामध्ये पण माला आहेत. हा कपडा आहे आपला एक, ह्या एक माला आहेत आणि हे काहीतरी आहे आणि हे लटकन आहेत.
त्या घमेलं चुना ना, घमेलं घमेलं सफेद चुना व्हाईट सिमेंट, व्हाईट सिमेंट आहे ना यात, व्हाईट तो सफेद चुना काय ते
एवढा सामान आहे आपला. गेल्या वर्षाचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला समजेलच. आपला कपडा मेन बघायला पाहिजे व्यवस्थित आहे काय, आणि तिथे आपल्याला बनवायचं आहे, तर तिथे आपल्याला हे बनवायचं आहे काय, आपला मखर तिथं बनेल टेबलवर.
व्हाईट व्हाईट चुना आहे सफेद सफेद आहे की नाही घमेला आहे.
त्या एकदाच हर्ष गोड अन्नाचा होतो या स्पर्श, घ्यावा जाणून हा खरा वर्ष, वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आणि इथं गाणी घेऊन हाल चाललेत आमचे, पण अजून पण आमचा एक माणूस सगळं सामान घेऊन येणार आहे, तो तसाच तिकडं राहिला आहे. त्याच्याकडं सगळा सामान आहे आपला, जे आपल्याला गरजेचं आहे तो अजून आलेला नाही. आणि वाजलेत आज आम्ही तयारी करणार होतो 12 वाजता, हां, आणि आता वाजलेत बघा किती आलेत. ब्राईटनेस कमी करतो थांबा. हे बघा 2:58 झालेत, ऑलमोस्ट 3 व्हायला आलेत, 3 वाजायला. आणि आमच्या बापाचा अजून पत्ता नाही, केस कापायला गेलाय तो पण. तुम्ही 4 रीला बघतो, मस्त स्क्रोल करतो. आला फोन आला, येते येते वाटते येते. बापा बोला सर कधी व्हायचं यांचे मखर, म्हणून बोलते हो आता हे टाईम जाते मखर बनवायला, समजू शकत नाही भाई. एक तास एक याच्यामध्ये होईल का नाही.
हॅलो आलास काय?
तर नमस्कार मंडळींना, आत्ता वाजलेत 4:41 ना, आता सुरुवात झाली आहे आमची हे करायची, मखर करायची. आणि विषय काय आहे, आता आपण घेतोय थोडासा नाश्त्यासाठी ब्रेक. अक्षय आता आमचं काय मी पण चड्डीवरच आहे, तर आमचं काय नखरं चाललं मग आहे बघा.
मारा नको हो, मी चड्ड्यानो आहे मान नको. नाही ना, पण तुम्ही तलपत्रे कपडे घातले.
आता पायपाचा प्लॅन आमचा फसलाय.
आली आता काट्या कामाची वेळ आली आमच्यावर. पूर्ण नॅचरल पद्धतीने आम्ही हे बनवते. आज डेकोरेशन चालू आहे आमचा.
हे बघ, ये ना कलाकार नाही बघ, हे काट्यानं मारलं.
आणि मग अरे सटकत होता मित्रांनो, मंडळीनो, ते सटकत होता पाईप, म्हणून आता काट्यांवर आलोय आम्ही.
म्हणत आहे ताने सोलला शाव
दुसरं काय नाही.
ताण ताण आहे त्या कुसांचे ताण आहे ते टाक सोलला मला.
ते कुसा ते हे आहेत ना, फटाकडे आहेत ना त्या,
हा हा, अरे पण ते कुसा टोपली ना अंगाला, परत आंघोळ करायला नंतर.
म्हणून जाय नाही मी त्याच्यावर तलवर
अरे पण इथून पातळ वाटते, इथून गावात किती आहे पुढं?
सांगते काय. आणि मला एक तुटत नाही लवकर. हा
हे इकडे तोरी रे
बघितला काय, एका आणलीत तुटलाय बघ, कसला तुटलाय बघ, सरळ सरळ.
कडक
तर आमचा सगळा असा घोल झालाय आणि यांच्या गाण्याने आपल्याला कॉपीराईट येऊ शकते, त्याच्यामुळे मी जरासा बंद करते आता ब्लॉगिंग. बंद करते म्हणजे तू चालू ठेवणार आहे, पण जरासा यांच्या ह्याच्यामध्ये नाटक होईल आपला, गडबड म्हणजे काय, कॉपीराईट येईल आपल्याला डायरेक्ट.
गडबड होईल.
छोगारा सारा ना फोगारा सारा. चला आतमध्ये आपण डायरेक्ट घरात आता भेटू.
त्याचे करू काय?
आता विषय असा झाला आहे की आमचा सगळा गेल्या वर्षाचा जेवढा मेजरमेंट होता ते सगळा चुकला आहे आमचा.
अरे ये मी येते नाही मग काय
असं काय दिसते, काला का दिसते काला. ते बघा आमचा गेल्या वर्षीचा मेजरमेंट होता तो चुकला आहे आता. आणि तोरातोरी चालू आहे सध्या. ते कशावर टेकलाय तो खाली नाही तो कशाला बांधलाय
तिकडे बांधलाच नाही, ती रिंग बांधली ती यावाची नाही. आता काय झालं
म्हणून तुला डायरेक्ट तोडू नको बोललो.
या कर सोड बघू. आता तिला एक काम कर,
तोड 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 ती, तोड तोड ती, मोड आता, मोड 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 होती तिकडं मोडशील,
बरोबर नाही
तो तिकडे
नाही मोडायचं, नाही मोडायचं ना.
तिकडे हल्ला बघ बाबा वरती.
बस.
ठीक आहे चल.
बरी होईल तर.
असं धरू. ते झालेत 7 वाजून 7 मिनटं, तरी पण आपला अजून 50% पण झालेला नाही व्यवहार आपला. हा बघा, फक्त एक रिंग बनवून झाली, मागचा पडदा बनवून झाला आहे बस, आणि टेबल लावून झाला आहे, आणि थोडा अजून तसाच सगळा पडला आहे. ही मागे ही लावायची होती पण ही कॅन्सल झाली, कारण वजन जास्त होते म्हणून, त्याच्यामुळे. तर हा लाईट कंडिशन थोडीशी इथे ही आहे, डामाडोल आहे, कारण कशामुळं
हा?
लाईट व्होल्टेज कमी आहे आज.
मला वाटतं ते आत नाही लावू द्यावं लागलं आत.
तर मंडळीनं हा बघा आपला एवढा झाला आहे आता हे करून, साईडला LED लावून झाले, वरती साईडला रिंगला फुलं लावून झालेत.
तो ब्लड पाहिजे.
आता फक्त मागचा पडदा लावून झाला आहे आणि साईडून आता एक आपल्याला हे लावायचं आहे, इकडून एक लावायचं आहे, पिलर लावायचे आहेत दोन.
जागा बलब नाही टाकायचे.
तर एवढा आपला LEDवर येते, एवढा आपला झाला आहे कार्यक्रम आज. आणि आता जेवायचा वेळ झाली, वाजलेत किती काय माहिती नाही, चार्जिंग पण नाही मोबाईल राहिली माझ्या.
9 8:45.
8:30 झालेत आता, 8:30 झालेत.
चालेल.
आपला अर्धा जेमतेम अर्धा कार्यक्रम झाला आहे डेकोरेशनचा, अर्धा कार्यक्रम बाकी आहे.
घराचं समजते काय नाही.
तर हे बघा असं हे केलं आहे, ते साईडला LED लावले आणि वरती पण अजून हे करायचं टाकायचं आहे, म्हणजे जस्ट नॉर्मल हे केलं आहे. साईडून पण एक हे मारायचं आहे, बॉर्डर मारायची. आपली एवढी फुलं होती, बाकीची सगळी फुलं लावून झालीत आपल्या इकडं. आणि बाकीची आत्ता नवीन फुलं आणलेली आहेत ती आपण साईड बॉर्डरला इकडं लावू. आणि अजून इकडच्या झोली बिली बाकीचे सगळे लावायचे बाकी आहे. त्या अगोदर मी बघतो, येतो जेवून आता, नंतर मग पुढचा कार्यक्रम आपण सुरू करू. अपडेट. मित्रांनो आत्ता आपलं झालं आहे जेवण करून, सगळे जेवलेत आणि परत आता सुरुवात करणार आहोत आम्ही आपल्या डेकोरेशनसाठी पुढचा.
म्हणजे काय करतो आता? कुठली फुलं मारतो?
अक्षय तिकडं बसलाय, दादा झोपला इथं.
ते पावकं करतोस पहिलं?
हो पहिले साईडला मारू, इथे साईड दोन्ही मारू.
घे.
आणि फुलं आहेत ना आपली एवढी आहेत आणि ही आहेत ती 12 किती 3 डझन आहेत ना, 12 12 त्रिक 36, 36 आणि या असतील 10 7-8 आहेत, आणि 40 आहेत भाग आहे.
3 डझन आहे म्हणजे 30 30 आणि 4 भागल नाही.
आणि मग काय केलं तर मधीन काहीतरी गुंडाळू, एवढंच काय.
चालेल चालेल, भागून घे.
चला पटकन आम्ही करून घेतो हे सगळ्या गोष्टी, नंतर भेटू तुम्हाला.
कधीपासून वरती करता?
कधीपासून 11 वाजतील आम्हाला करायला, तरी काय अजून होणार नाही. गेल्या वर्षी पण 11 वाजलं आणि
दुपारी लागलो.
घे ते लाव.
यंदा पण 11 वाजते, मग काय नाही लागलं तर काय.
एवढं मोठं लागायलाच पाहिजे ना.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजलेत आपले रात्रीचे झालेत थांबा, ब्राईटनेस कमी करते, म्हणजे त्यांना समजायला पाहिजे की बाबा खरंच एवढे वाजलेत काय.
12.
विश्वास ठेवतील नाही ठेवतील सांगू शकत नाही. तर हे बघा 11:53 झालेत, म्हणजे ऑलमोस्ट 12 वाजायला आलेत आणि आपलं डेकोरेशनचं काम कंप्लीट झालेलं आहे. आणि घामेलो आहे बघा मी इकडं, लय त्रास झाला आहे आज, पण काय बाप्पासाठी सगळं करावं लागते. तर झालं आहे आपलं ऑलमोस्ट, म्हणजे हे झालं आहे. फक्त एक मला समोरला हे टाकायचं आहे बाकी, एक बल्ब टाकायचा बाकी आहे, हे बघा.
बरोबर सकाळ लागतो ना
तर आपला पूर्ण डेकोरेशन
तू सकाळी जाऊ.
ते सगळं भरून ठेव.
रेडी झालं आहे.
ते भरला भरला काय ते आहे ते उद्या सकाळी पिशवी करू.
तर हे आतमध्ये बघा, प्रॉपर वरती हे बी टाकले मी, साईडून आपण LED टाकलेत आणि झुलर झुंबर लावलेत इकडे याला.
चालेल उद्या.
आणि वरती आता हे काय ह्याच्यावर काहीच केलेलं नाही, उद्या सकाळी करणार आहोत, अजून थोडं फार बाकी आहे, पण ते आपल्या आवाक्यात आहे, म्हणजे
सोडवा घ्यावं लागेल.
नको सोलार नको.
करू शकतो आपण, लगेच होऊ शकतो आपल्या इकडून. तर
टॅबला कापड उद्या मारशील नाही?
हो उद्या मारू.
उद्या उद्या म्हणजे फली एक टाकायची आणि असं ते
तर एवढं झालं आहे आपलं. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल, हा आपला गणपतीच्या ह्याच्यामधला चतुर्थीमधला, गणपती चतुर्थीमधले जे आपण सिरीज बनवतो त्याच्यामधला सेकंड पार्ट आहे. फर्स्ट पार्ट जाऊन बघा आणि हा सेकंड पार्ट आहे.
तो बल मारायला डिंगणचा नाही, चिकूनचा आई बघायचं नाही.
तर एवढ्यापर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार आहे. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट सिरीजमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत सर्वांचं एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल आभारी आहे. आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा नक्की मित्रांनो. चला, अक्षय तिकडे बसला आहे दादा,
हे मला घेऊ नको.
माया पण घेऊ नको, माझ्या काही आहे बघ.
काय नाही. तर चला भेटू आपण आता.
उद्या करू आपण, उद्या दिवसभर.
जातोय मी झोपायला, कारण वाजलेत 12. उद्या सकाळी पण यायचं आहे आपल्याला, परत सकाळी लवकर पूजा पण करायची आहे.
सकाळचं उठायला लागेल.
बाप्पा ऑलरेडी आणला आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. एवढ्यापर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं आभारी आहे. शुभरात्री सर्वांना, भेटू उद्या सकाळी. चलो.
गुड.